नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल मराठा टायगर यावरती. तर आज आपण सोयाबीन पिकाचे सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आजचे सोयाबीन बाजार भावामध्ये आपण बघणार आहोत वाशिम, हिंगोली, अकोला आणि खामगाव याचे बाजारभाव. तर आज 22/12/2023 सोयाबीन बाजारभाव बाजार समिती वाशिम. वाण आहे पिवळा आणि आवक आहे 950 क्विंटलची. तर जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगोली, आवक आहे 811 क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 4900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक आहे 126 क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 4730 रुपये आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे खामगाव. खामगावमध्ये आवक 980 क्विंटल, तर कमीत कमी दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4730 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आणखी काही बाजारभाव बघणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 17 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4608 आणि जास्तीत जास्त दर 4661 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे माजलगाव, आवक आहे 882 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4711 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 4202, सर्वसाधारण दर 4350 आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे मुदखेड, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण दर 4680 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती तुळजापूर, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4750, सर्वसाधारण दर 4750 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4750 रुपये. मोर्शी, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4625 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे राहता, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 4646, सर्वसाधारण दर 4675 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे सोलापूर लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4405, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4730 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर बाजार समिती अमरावती लोकल, आवक 4326 क्विंटल, तर कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4552 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4605 रुपये प्रति क्विंटल. चांदवड लोकल, आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 3801 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4721 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे हिंगोली लोकल, आवक 811 क्विंटल, तर कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4900 रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल, आवक 252 क्विंटल, कमीत कमी दर 4191, सर्वसाधारण दर 4643 आणि जास्तीत जास्त दर 4698 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे मेकर लोकल, आवक 1870 क्विंटलची, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4855 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे लासलगाव निफाड वानपांढरा, आवक 664 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4670 आणि जास्तीत जास्त दर 4711 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे नागपूर वानपांढरा, आवक 612 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4406 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4475 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर वाण आहे पिवळा, आवक 7575 क्विंटल, तर कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. लातूर मुरुड वाण पिवळा, आवक 87 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4700 आणि जास्तीत जास्त दर 4751 रुपये प्रति क्विंटल. जालना वाण आहे पिवळा, आवक 2575 क्विंटल, कमीत कमी दर 4500, तर सर्वसाधारण दर 4675 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. अकोला वाण पिवळा, आवक 2872 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4730 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ वाण पिवळा, आवक 242 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4485, जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मालेगाव वाण पिवळा, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4540, सर्वसाधारण दर 4600, तर जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट वाण पिवळा, आवक 1875 क्विंटल, कमीत कमी दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 3600 आणि जास्तीत जास्त दर 4685 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर बाजार समिती वाशिम वान पिवळा, आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग वान पिवळा, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4600 750 आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पैठण वान पिवळा, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4481, सर्वसाधारण दर 4481 आणि जास्तीत जास्त दर ही 4481 रुपये प्रति क्विंटल. उमरेड वान पिवळा, आवक 1729 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव वान पिवळा, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4401, सर्वसाधारण दर 4685, जास्तीत जास्त दर 4700 रुपये. हिंगोली खानेगाव नाका वान पिवळा, आवक 295 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4625 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. जिंतूर वान आहे पिवळा, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4591, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4610 रुपये. मूर्तिजापूर वान पिवळा, आवक 1300 क्विंटल, कमीत कमी दर 4415, सर्वसाधारण दर 4525 आणि जास्तीत जास्त दर 4680 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर वान पिवळा, आवक 511 क्विंटल, कमीत कमी दर 4495, सर्वसाधारण दर 4545 आणि जास्तीत जास्त दर 4665 रुपये प्रति क्विंटल. वणी वान आहे पिवळा, आवक 90 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4690 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सावनेर वान पिवळा, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 4329, सर्वसाधारण दर 4370 आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती तेल्हारा वान पिवळा, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4610 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये. देऊळगाव राजा वान आहे पिवळा, आवक 6 क्विंटल, तर कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपये. वरोरा वान आहे पिवळा, आवक 96 क्विंटल, कमीत कमी दर 3600 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4571 रुपये प्रति क्विंटल. वरोरा शेगाव वान पिवळा, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर ही 4600 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबडा वान पिवळा, आवक 188 क्विंटल, कमीत कमी दर 4060, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपये प्रति क्विंटल.
नांदगाव वान पिवळा, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 4660, सर्वसाधारण दर 4700 आणि जास्तीत जास्त दर 4735 रुपये प्रति क्विंटल. अंबाजोगाई वान पिवळा, आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 4720, सर्वसाधारण दर 4740 आणि जास्तीत जास्त दर 4780 रुपये प्रति क्विंटल. अहमदपूर वान पिवळा, आवक 1962 क्विंटल, कमीत कमी दर 3700 रुपये, सर्वसाधारण दर 4729 आणि जास्तीत जास्त दर 4805 रुपये प्रति क्विंटल. औसा वान पिवळा, आवक 1029 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4814 आणि जास्तीत जास्त दर 4851 रुपये प्रति क्विंटल. औराद अनाजी वान पिवळा, आवक 908 क्विंटल, कमीत कमी दर 4610, सर्वसाधारण दर 4701 आणि जास्तीत जास्त दर 4722 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पालम वान पिवळा, आवक 106 क्विंटल, कमीत कमी दर 4851, सर्वसाधारण दर 4851 आणि जास्तीत जास्त दर 4851 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.